नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर BEd cap process अंतर्गत दुसरा राऊंड प्रसिद्ध झाला. ज्यांना आवडीचं कॉलेज मिळालेलं आहे अशा सर्व कॅन्डिडेटने लॉग इन या पेजवरती जायचं आहे. त्यानंतर फ्रीज हा ऑप्शन तुम्हाला अलोकेशन राऊंड किंवा अलोकेशन स्टेटस या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तेथून तुम्हाला फ्रीज या ऑप्शनवरती क्लिक करून ॲडमिशन घ्यायचं आहे. आणि आता उरला प्रश्न कॅप राऊंड तिसरा, तर या कॅप राऊंड तिसऱ्याकरता कोण कोण इलिजिबल म्हणजेच पात्र राहणार आहे या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच कॅप 2मध्ये तुम्हाला जर पहिल्या प्रेफरन्सचं जर कॉलेज लागला असेल तर तुम्हाला पहिल्या प्रेफरन्सच्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यावा लागेल. तो तुम्हाला प्रवेश नाकारता येणार नाही. जर तुम्ही प्रवेश घेतला नाही तर तुम्ही या ऑप्शन फॉर्ममधून आपोआपच बाद होणार आहात. तुम्हाला तिसऱ्या कॅप राऊंडसाठी अर्ज करता येणार नाही. तर या संदर्भात ही अधिकृत माहिती हेल्पलाईनवरती आपण कॉल केला होता तेव्हा त्यांनी ही आपणास माहिती दिली आहे. याचबरोबर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजेच जर तुम्हाला पहिलं प्रेफरन्स सोडून दुसरा प्रेफरन्स लागलेला आहे आणि तुम्हाला आवडीचं कॉलेज मिळालं नसेल तर अशा कॅन्डिडेटने काहीच करायचं नाही आहे. जर पहिला प्रेफरन्स नसेल तरच तुम्हाला इतरचे कॉलेज तुम्ही सोडू शकता. काहीच तुम्हाला प्रोसेस या फॉर्ममध्ये करायची नाही आहे. तिसऱ्या कॅप राऊंडमध्ये तुम्हाला यामध्ये उतरता येणार आहे. तिसऱ्या कॅप राऊंडमध्ये पुन्हा तुम्हाला कॉलेज ऑप्शन फॉर्म सुरू होईल. कॉलेजची जुनी तुम्ही जी यादी दिली होती ती तुमच्यासमोर ओपन होईल. तुम्हाला ऑप्शन फॉर्म द्यावा लागेल आणि त्यानंतर तुम्ही मेथड देखील या तिसऱ्या कॅप राऊंडमध्ये बदलू शकता. तर असेच कॅन्डिडेट या कॅप राऊंड 3साठी पात्र राहणार आहे. तर अशी अधिकृत माहिती आपल्याला मिळालेली आहे. आणि याचबरोबर ज्यांनी अद्याप कोणत्याच अलोकेशन राऊंडमध्ये पार्टिसिपेट केलं नाही आहे, फक्त रजिस्ट्रेशन करून ठेवलं होतं, तर असे कॅन्डिडेट देखील कॅप राऊंड 3 करता भाग घेऊ शकता. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही कॅप राऊंड 3मध्ये पार्टिसिपेशन करणार आहात, तर यामध्ये तुम्हाला जे कॉलेज निवडायचं आहे त्या कॉलेजमध्ये किती जागा शिल्लक आहेत या गोष्टी पाहूनच तुम्हाला सहसा ऑप्शन फॉर्म द्यायचा आहे. कारण का कॅप राऊंड 3 नंतर इन्स्टिट्यूट लेवल राऊंड असणार आहे. तर अशा प्रकारे हे दोनच राऊंड साधारणतः शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे विचारपूर्वक हा डिसिजन घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे BEd cap process संदर्भात तुमची काही जर अडचण असेल किंवा शंका असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल किंवा व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की विचारा आणि ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.